नमस्कार मित्रांनो, तर आज आहे सातवा दिवस, म्हणजेच आज आमच्या घरच्या गणरायाचा निरोप आहे. गेल्या 7 दिवसात बाप्पाच्या आगमनापासून सजावट, आरत्या, पाहुण्या आणि भक्तीने घर भरून गेलं होतं. हा सोहळा जरी आज संपत असला तरी बाप्पाच्या आठवणी कायम आपल्यासोबत राहणार आहे. मनाला थोडं दुःख आहे, पण त्याचबरोबर आनंदही आहे की पुढच्या वर्षी बाप्पा पुन्हा येणार आहे. तर चला आता शेवटची आरती करूया आणि मनात एकच प्रार्थना करूया की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
एक खोलताना ना एक इथून समोरून व्हिडिओ.
चला बाहेर चला.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया!
मंदिर.
चैन पडेना आम्हाला.
देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
दमले दमले.
पाणी आहे का? पाणी आहे का? पाणी आहे का?
हे दमले.
गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे, गण्या धाव रे मला पाव रे, गण्या धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. चालले गावाला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गौरी माता की, गौरी माता की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा एक, दोन, तीन, चार.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा
मोरया. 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 पुढच्या वर्षी गौरी माता की, गौरी माता की.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी
गणपती चालला गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती चालला गावाला, चैन पडेना आम्हाला. पुढच्या गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया.
पुन्हा जाऊ आता. अजून थोडासा थांबना.
तर तुम्ही बघितलंच असाल की आमच्या बाप्पाचे विसर्जन खूप सुरळीत झाले आणि आता सगळे जेवायला बसले. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.
बोल की.